जय जय राम कृष्ण हरी, हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय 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 जय.
दया ते ऐसी पूर्ण चंद्रिका जैसी निवविता नकडसी साने थोर. दया हा भेदच करत नाही की हा लहान आहे आणि हा मोठा आहे. छत्रपतींच्या काळामध्ये तुम्ही आजही रायगडावर जा, आजही तिथे एक कडा आहे, त्याचं नावच आहे कडे लोट. तर तुम्ही गेले ना, त्या कड्याचं नाव काय? कडे लोट कडा आहे. काय होतं त्या कड्यावर? जर त्यांनी चूक केली तर त्याच्यावर कठोर शिक्षा करणं, महाराज त्याच्यावर दयाच करत होती. त्याचं नाव दिलं कडे लोट. आणि ही दया प्रांत पाहत नाही, जात पाहत नाही. तुम्ही शेतकरी आहात का नाही मला आता कल्पना कमी आहे जरा, कारण मी येऊसर अंधार पडला तेव्हा मला काही कळालं नाही. पण मी तुम्हाला सामान्य दृष्टांत विचारतो, आपण दूध देणाऱ्या गायीवर जास्त प्रेम करतो का न दूध देणाऱ्या गायीवर जास्त प्रेम करतो? आता तुम्ही बोलत चला, कोणत्या गायीवर प्रेम करतो आपण? दूध देणाऱ्या गायीवर प्रेम करतो. अजून विचारतो, एखाद्या आईला दोन मुलं आहेत, बारकाई नाही का? दोनही मुलं तिचीच आहेत, पण जो पैसा कमावून देतो त्याच्यावर जास्त प्रेम करता का जो गावात टुकार हिंडतोय त्याच्यावर जास्त प्रेम करता? थोडं सत्य बोललं पाहिजे. आपण मंदिरात आहेत ना, कमीत कमी आता तरी आपण सत्य बोलायला शिकलं पाहिजे. कोणावर जास्त प्रेम करतो? पैसा कमवून देणाऱ्यावर. दया तिचं नाव आहे. ज्ञानोबारायांनी सांगितलं, एक गाय दूध देत नाही, पण डोंगरामध्ये चरता चरता ती एका चिखलाच्या एका खड्ड्यामध्ये पडली आणि ती पाहिल्यानंतर त्या माणसाच्या अंतकरणामध्ये जी दया आहे ती त्याला गप्प बसून देत नाही. काही जरी झालं तरी या गायीचे प्राण वाचले पाहिजेत, हा उदात्त हेतू त्याच्या मनामध्ये असतो. ज्ञानोबारायांनी शब्दच मानले, का चिखली रुतली गाय धड भाकड न पाहे, जो तिच्या ग्लानी होय काला घुला. काला घुला शब्दाचा अर्थ आहे तो कासावीस होतो. प्राण वाचवणं फक्त एवढंच त्याच्या अंतकरणातलं भावना आहे, तिचं नाव आहे दया. आणि अजून एक उत्तर तुम्हाला विचारायचं, आपला कट्टर शत्रू आहे, त्याचा मुलगा एकुलता एक मुलगा आहे आणि तो मुलगा विहिरीत पडला. खरं सांगा, त्याला आपण काढलं पाहिजे का मरून दिलं पाहिजे? तुम्ही जरा मोठ्याने बोलला, माझे कान बांधले तेव्हा मला ऐकायला काढलंच पाहिजे. म्हणजे आपण सगळे संतत्वाच्या रस्त्याकडे चाललेलो आहोत, तेव्हा तुम्हाला माझा नमस्कार आहे.
अशी भावना तुम्ही व्यक्त केली, चांगले, धन्यवाद देतो तुम्हाला, पण तसं होत नाही. आपल्या शत्रूचा मुलगा आहे तो गेला पाहिजे ही व्याख्या आहे, नाही तर साधूचं लक्षण खोटं ठरण ना. अरे मित्राला तर कोणीही सहकार्य करतंय, पण जो शत्रूलाही चुकीचं सांगत नाहीत त्यांचं नाव ज्ञानोबर आहे, तुकोबर आहे. भगवंताने लक्षण केलं, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच. अरे हे लक्षण खोटं ठरण, पण त्याही मुलाला शत्रूचा असला तरी काढलं पाहिजे. शत्रुत्व वेगळं आहे आणि जर काढलं नाही तर याचा प्राण जाणार आहे. ज्ञानोबरांचे ते शब्द आहेत, नाना बुडत्या ते सकरुण नपुसे अंतजकी ब्राह्मण. कोण ब्राह्मण आहे कोण अंतज आहे काही करत नाही, काढून राखे प्राण हेच जाणे, त्याचे प्राण वाचले पाहिजेत, ही त्याच्या अंतकरणाची भावना आहे. तिचं नाव आहे दया. ही दया साधूच्या अंतकरणामध्ये अपार दया आहे. त्यामुळे थोडा अर्थ लक्षात घ्या. पुन्हा दयावान म्हणून तुकोबारायांनी वर्णन केलं नाही, मग दयावंत असा शब्द वापरला. व्याकरणामध्ये दोन प्रत्यय चालतात, एक वान प्रत्यय चालतो आणि एक वंत प्रत्यय चालतो. वान प्रत्यय हा एकवचनी चालतो तर वंत प्रत्यय हा बहुवचनी चालतो. कारण शब्द चालतो, भाग्यवान, भाग्यवंतो, भाग्यवंता हा असा शब्द व्याकरणामध्ये चालतो. त्यामुळे पुण्यवानापेक्षा पुण्यवंत मोठा असतो, धनवानापेक्षा धनवंत मोठा असतो, भाग्यवानापेक्षा भाग्यवंत मोठा असतो आणि दयावानापेक्षा दयावंत मोठा असतो. किती दया आहे! जसं सागराच्या पाण्याची आपल्याला मोजणी करता येत नाही, साधूच्या ही दयेची आपल्याला मोजणीच करता येत नाही. साधू संत माये बाप जे का दयेचे सागर. आणि इतक्या गोड व्याख्या केल्या महाराज संतांनी की जे दुःखानं गांजलेले आहेत, जे दारिद्र्यानं गांजलेत त्यांनाही संत आपलंच मानतात. पण जे सत्तेनं मूर्खपणानं या जगामध्ये रंजलेले आहेत त्यांनाही संत आपलंच मानतात. तुकोबारायांचे शब्द पहा, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू वळखावा देव तेथेच जाणावा. आणि एक व्याख्या, उत्तर तुम्हाला द्यायचंय. आपली मुलगी घरामध्ये सजली, मुलगी सजल्यानंतर आईला आनंद होतो. तुम्ही मुलीवर अपार प्रेम करता. मला एकच इमानदारीने उत्तर द्या, जेवढं तुम्ही तुमच्या मुलीवर प्रेम करता तेवढंच प्रेम तुम्ही तुमच्या सुनावर करता का?
तुम्ही हात वर करा. थोडा जरा मला डोळ्याचा पण प्रॉब्लेम आहे, चष्मा पण उचलून राहिलाय, तो दिसत काय मला नाही, मी इकडे पाहतो थोडासा. तुम्ही हात वर करा, लोक पाहतात गावातले, करता का नाही करत. साधूची ही विशेषता आहे की जे आपल्या मुलावर प्रेम करतात तेच प्रेम ते आपल्या जगातल्या प्रत्येक व्यक्तीवर करतात. दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी, अशी दया ज्यांच्या अंतकरणात ओत प्रोत भरलेली आहे, जगद्गुरु तुकोबाराय आहे, त्यांना धन्यता देतात. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी.